नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जितेंद्र ठाकूर यांना इकडे आड तर तिकडे विहीर. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सर्वसाधारण महिला व अनुसूचित जमातीसाठी आरक्षण पडल्याने जितेंद्र ठाकूर यांची मोठी गोची होऊन बसली आहे. कारण प्रभाग क्रमांक अकरा मध्ये कडू कुटुंबीय आणि ठाकूर कुटुंबीय यांचे राजकीय काटेकी टक्कर असते, परंतु आरक्षणाचे कौल कडू कुटुंबियांच्या बाजूने पडल्याने जितेंद्र ठाकूर यांच्या पदरी निराशा आली आहे. तर प्रभाग क्रमांक बारा मध्ये भाजपचे युवा नेते अभिराज कडू यांनी गेली दोन ते अडीच वर्ष आपले जाळे विणत आले आहेत आणि त्यामध्ये ते यशस्वी देखील झाले आहेत. असं असताना राष्ट्रवादी आणि भाजपची युती बाबत जोरदार हालचाली सुरू आहेत. मात्र जितेंद्र ठाकूर यांना सीट नसेल तर युतीची बोलणी फिसकटण्याची शक्यता आहे आणि काहीही झाले तरी अभिराज कडू प्रभाग क्रमांक बारा मधून माघार घेणार नाहीत आणि पक्षश्रेष्ठींकडून दबाव आणून माघार घेण्यास सांगितल्यास अभिराज कडू हे निवडणूक रिंगणामध्ये उतरतील. कारण कडू कुटुंबियांची ताकद ही पक्षीय ताकद नसून ती स्वतंत्र ताकद आहे. एकंदरीत सर्व बाबींवरून एक गोष्ट निश्चित आहे की जितेंद्र ठाकूर यांना इकडे आड आहे तर दुसरीकडे विहीर आहे, त्यामुळे त्यांचा प्रवास सध्या तरी कठीणच असल्याचे समोर येत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.